पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन चंद्रपूर यांनी अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांना दिली. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी रात्री दरम्यान रास पोलीस स्टेशन रामनगर परिसरात गस्ती दरम्यान मिळालेल्या माहितीवरून आरोपी महेश ध्रुवप्रसाद गुप्ता, राहणार रयतवारी कॉलनी, चंद्रपूर यांच्या घराची झडती घेतली असता सदर ठिकाणी प्रतिबंधित सुगंधित तंबाखू एकूण दोन लाख चौदा हजार दोनशे वीस रुपयांचा माल जप्त करून आरोपी नामे महेश ध्रुवप्रसाद गुप्ता याला विचारणा केली असता त्याने सदर प्रतिबंधित सुगंधित तंबाखू जयसुख ठक्कर, राहणार बल्लारशाह यांच्याकडून आणल्याचे सांगितले. त्यावरून नमूद दोन्ही आरोपींना विरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर येथे अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून पुढील तपासण्याकरिता पोलीस स्टेशन रामनगर यांना दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन चंद्रपूर, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल एकरे व त्यांच्या पथकांनी केली.